36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज 20 सप्टेंबर 2024 शुक्रवारी रोजी रोज पेटल्स इंग्लिश मीडियम स्कूल बोदवड येथे बालक पालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ देवयानी बडे मॅडम यांनी पदभार स्वीकारलाय. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ आशा चोले मॅडम. दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. महिलांना त्यांच्या व्यस्त जीवनामध्ये थोडा वेळ मिळावा यासाठी शाळेनं या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व पालकांचे आभार आणि अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेल्या विविध खेळातील विजेत्यांना शाळेतर्फे सुंदर भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ निर्भिता जयस्वाल मॅडम यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री अरविंद वाघ सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक आदींचे सहकार्य लाभले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.